आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
खाऊ कष्टाची भाकर म्हणत जिल्हा परिषद नेहरूनगरच्या पोरांनी शाळेतच थापल्या भाकरी. विद्यार्थ्यांना स्वावलंबी शिक्षण मिळावं यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहरूनगर नंबर 2, पाचवा मैल, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे मुलांना भाकरी कशी करायची याचे प्रात्यक्षिक देण्यात आले. खाऊ कष्टाची भाकर हा अभिनव आणि स्वावलंबी शिक्षणाचा उपक्रम शाळेमध्ये राबवला. पाचवा मैल या वस्ती भागातील जिल्हा परिषद शाळेत 20 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. केवळ बौद्धिक शिक्षण न देता विद्यार्थ्यांचा भावनिक, शारीरिक, भावनिक विकासासाठी आवश्यक अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेमध्ये नियमित राबवले जातात. खाऊ कष्टाची भाकर या उपक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. मुलांनी सर्वप्रथम जागेची स्वच्छता करून चुली मांडल्या. चुलीभोवती नक्षीदार रांगोळी काढली. चुलीला हळदी कुंकू लावून चुली पेटवल्या. विद्यार्थ्यांनी पीठ मळून गोलाकार भाकरी थापण्याचा प्रयत्न केला. कित्येक वेळा भाकरी मोडली गेली, परंतु पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी गोलाकार भाकरी थापली. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. एका हाताने भाकरी थापणे, दुसऱ्या हाताने चुलीत सरपण घालत भाकरी भाजणे, तव्यातील भाकरीला पाणी लावणे हे काम किती कष्टाचे असते याची जाणीव मुलांना झाली. आजपासून आम्ही भाकरी वाया घालवणार नाही, गरजेपुरतेच अन्न घेऊ अशी प्रतिज्ञा सर्व मुलांनी घेतली. स्वयंपाकी मदतनीस शैलजा पाटील, अंगणवाडी सेविका तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रियांका काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी आणि सदस्य यांच्या उपस्थितीत हा उपक्रम साजरा करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक शशिकांत भागवत आणि शिक्षक महादेव माने यांच्या नियोजनाने हा यशस्वी उपक्रम राबवला गेला. या कार्यक्रमासाठी तासगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आबासाहेब लावंड, विस्तार अधिकारी गणेश भांबुरे, केंद्रप्रमुख महादेव कोळेकर, सुप्रिया वन्ने, शालेय पोषण आहार डाटा ऑपरेटर तासगाव पंचायत समिती यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. शाळा व्यवस्थापन समिती नेहरूनगर पाचवा मैल येथील सर्व पदाधिकारी, पालक यांचे सहकार्य लाभले.